बऱ्यापैकी म्हणजे दोन तीन हजार रुपये खर्च केले, परंतु ती बकरी काही लागत नाही. That mean ती शिमेल आहे जवळपास. शिमेल म्हणजे फिमेलमध्ये शिमेल असणारी जशी असते तसे शिमेल हा प्रकार आढळतो. आणि महत्त्वाचं म्हणजे घेतानाही आमच्या डोक्यात एक विचार आला की फार्मवरनं घेतलेली बकरी एवढी सुंदर बकरी फार्मवाला का विकतो आहे? ते आम्हाला हळूहळू नंतर पाच महिन्यांनी आता समजलं की त्याने आम्हाला का विकली. दिसण्यावर कधीच जाऊ नये. जरी काडीमोडी बारीक बकरी असली तरी हिच्यापेक्षा नक्कीच जास्त उत्पन्न देते. नाहीतर बकरी बारीक आहे, बकरीचे केस असे, बकरीचं शिंग तुटलेलं आहे, या गोष्टीवर अजिबात जाऊ नये. तुम्ही बेनो कोणता वापरताय, तिला bokad कोणता लागणार आहे, कोणता लागतो आहे, कोणते आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आता या बकरीच्या रूपाकडे, सौंदर्याकडे पाहून आम्ही फसलो. इतकी सुंदर आणि देखणी बकरी आहे की एका क्षणात कोणालाही भावून जाईल आणि पटेल आणि घेऊन टाकेल. आज आम्ही पण हिला breeding साठी विकू शकतो, पण आम्हाला गोट फार्मिंगमध्ये खूप फ्युचर करायचं आहे. त्यामुळे आम्ही ही खाटकाला देण्याशिवाय आमच्याकडे कोणताच पर्याय उरलेला नाही. आम्हाला ही अकरा ते साडेदहा हजार रुपयात पडली इथपर्यंत, फार्मपर्यंत. ठीक, धन्यवाद. Bakriwale Gaurav giri, Sudhir Mahajan.